टाकावे तेणे कल्याण कल्याण जीवा होय समाधान. मनोजम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपण आज वाघोली गावामध्ये सलग 30 दिवस श्रावणाचा अभिषेक करायला आपण सगळ्या गावकऱ्यांनी मिळून चिदंबर परिवारांनी कार्यक्रम केला. त्याची आज सांगता होती. तर ते सांगता आपण इतक्या सुंदर ठिकाणी होती की इथं महादेवाचं मंदिर आहे, त्याबरोबर पुरातन जोडीच्या हनुमानाचं मंदिर आहे. इथं जोडीचं हनुमानाचं मंदिर मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितलं. माझ्या हिशोबाने भारतात पहिलं स्थान असेल हे जोडीच्या हनुमान मंदिराचं. याला फार मोठा इतिहास असणार आहे 100%. त्या इतिहासातून माझ्या जे आता माझ्या संकल्पनेनुसार मी एक गोष्ट सांगू शकतो की तुम्हाला एक मारुतीचं मंदिर असेल, त्या मारुतीच्या मंदिरात जर तुम्ही दर्शन केलं तर तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख निघून जातात. तर तुम्हाला पर्वणी वाघोलीकरांना ही पर्वणी प्लस आजूबाजूच्या परिसरातल्या मुलांना ज्यांचे काम अर्धवट राहिलेत, ज्या लोकांना काही गोष्टी प्राप्त होत नाहीयेत त्या लोकांसाठी फार मोठी पर्वणी. सलग 11 दिवस इथं जो कणकेचा दिवा लावेल, सलग 11 दिवस एखादा संकल्प करून इथं कणकेचा दिवा जो लावेल त्याच्या 100% सगळ्या गोष्टी इथं त्याला पूर्णपणे मिळतील. श्रीराम जयराम जय जयरामचा जो 1,08,000 जप करील त्याचं पूर्ण आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. जसं आपण शिवचिदंबर नामाचा आपण गजर करतो तसं श्रीराम जयराम जय जयराम ह्या नामाचा गजर झाला पाहिजे. पण तुम्ही एक सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे आपल्या गावातलं फार मोठं स्थान आहे. या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या स्थानाचं महत्त्व किती वाढलं पाहिजे, या स्थानापासून किती ऊर्जा आहे. ज्यावेळेस मला इथं आलं तर इथं आल्यानंतर स्वतः मारुतरायांनी एक सिद्धांत सांगितला की काय, की इथं स्वतः मी जागृत रूपात इथं उभा आहे. आणि हे फार माझ्या हिशोबाने तरी मला ते साल सांगता यायचं नाही, इतकं पुरातन आहे. जर इतक्या पुरातन जर गोष्टी आपल्या गावात असतील तर त्या 100% सिद्ध आहे आणि त्यांच्या देवत्व पूर्णपणे भरलेलं आहे. आणि आपण दुसरीकडे जाऊन जर काही उपाययोजना मागतो त्यापेक्षा ह्याच जागेवर इथंच जर आपण जर तुम्ही जर कणकेचे दिवे, मारुती रायाचं मारुती स्तोत्र, हनुमान चालिसाचा पाठ जर इथं केला, हनुमान चालिसाचा पाठ जर रोज 7 वेळा जर कोणी घरात केला तर आणि इथं बसून एकदा केला तर तिथं पुण्य सारखं लागेल तुम्हाला, एवढं सांगतो. आणि ही देवस्थान भविष्यातलं फार मोठं देवस्थान झालं असणार आहे, हा माझा तुम्हाला आज सांगण्याची गोष्ट आहे. आणि ह्या देवस्थानमध्ये प्रत्येकाने हिरिरीने भाग घ्या, प्रत्येक कार्यामध्ये भाग घ्या आणि इथं येऊन प्रत्येकाने सगळ्यां आयुष्याची ऊर्जा घेऊन जा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कोणतीही वाईट घटना घडणार नाही.